अंबड पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल 150 नायलॉन मांजाचे गट्टू जप्त केले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार 26 डिसेंबर 2023 ते 23 जानेवारी 2024 दरम्यान नायलॉन मांजा खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नायलॉन मांजा खरेदी विक्री साठा करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना सूचना तसंच मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे अंबड पोलीस ठाण्याकडून गुन्हे शोध पथकाचे प्रवीण राठोड यांना गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर बातमी मिळाली की सनशाईन हॉटेलच्या मोकळ्या मैदानात केवल पार्क रोडवर एक इसम हा एका पांढऱ्या रंगाच्या गोणीमधून नायलॉन मांजाची विक्री करतोय. अशी खात्रीशीर माहिती मिळताच त्यास ताब्यात घेण्याकामी कायदेशीर बाबींची पूर्तता करून अंबड पोलीस ठाणे तसंच गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नाईक शेख, पोलीस हवालदार किरण गायकवाड, राकेश पाटील अशांनी सापळा रचून अरबाज फिरोज शेख वय 24 वर्ष, भद्रकाली नाशिक यास पकडून त्याच्या ताब्यातून एकूण 60,000 रुपये किमतीचे नायलॉन मांजाचे 150 गट्टू जप्त केले.
माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झोन 2 विभागाच्या माननीय राऊत मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या अंबड डिव्हिजनचे देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज ही कारवाई केलेली आहे. जवळजवळ 150 नायलॉन मांजाचे गट्टू पकडलेले आहेत आणि त्याच्या ज्या संबंधित संशयित इसमावर आम्ही गुन्हा पण दाखल केला आहे. ज्यांनी ही कारवाई केली त्याची पुढील माहिती PSI Shaikh यांनी द्यावी असं मी त्यांना सांगतो.
सर एक.
तसेच मी नाशिक शहरातील सर्व सामान्य नागरिक यांना विनंती करतो की पर्यावरणाचा ऱ्हास त्याचप्रमाणे होणाऱ्या घटना टाळण्यासाठी कोणीही पतंग उडवताना नायलॉन मांजाचा उपयोग करू नये आणि कोणी करताना मिळून आलं तर त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे CrPC 144 प्रमाणे काही दिवसासाठी तडीपारही करण्यात येईल आणि आम्ही आता ज्याच्यावर कारवाई केली आहे त्यांना 144 प्रमाणे तडीपारसुद्धा करणार आहोत.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये आम्हाला जे अनधिकृतपणे मांजा विक्री आणि खरेदी चालू आहे त्याबाबत आम्हाला कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबड यांनी आम्हाला आदेश दिले. त्याप्रमाणे आमचे दोन पोलीस अंमलदार आहेत, संदीप भुरे आणि प्रवीण राठोड, या दोघांना गोपनीय माहिती मिळाली का अंबड पोलीस स्टेशन हद्दीत नायलॉन मांजाची खरेदी विक्री सुरू आहे. त्याप्रमाणे आम्ही छापा कारवाई केली. त्या छापा कारवाई मध्ये आम्हाला जो संशयित इसम आहे नामे अरबाज फिरोज शेख याला आम्ही ताब्यात घेतले. त्याच्याकडून आम्हाला 150 नायलॉन मांजाचे रील आम्हाला हस्तगत करता आलेले आहे. त्याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात आलेली आहे.
सदरची कामगिरी शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नाईक शेख, पवन परदेशी, संदीप भुरे, राकेश पाटील, घनश्याम भोये, राऊत करंजे, समाधान शिंदे, सागर जाधव, अनिल गाडवे, तुषार मते, राठोड यांनी केली आहे. किरण आहेर, news today, Nashik.